आम्ही सकाळी गेलेलो किल्ला बघायला आणि आता आमचा किल्ला बघून झालेला आहे. आणि आता वाजले, किती वाजले दादी? 3 वाजले. 3 वाजले आम्हाला. आम्ही जवळजवळ 10 वाजेपर्यंत आम्ही किल्ल्यावर पोहोचलो होतो, 10, 10:30 पर्यंत. इतका वेळ आम्ही किल्ला बघितला. त्याच्यानंतर आम्ही निघालो. 2 तास लागले आम्हाला किल्ला बघायला, 2, 2.25 तास. पण असं झालं ना की खाली उतरताना, निघताना बोटीसाठी लाईन मध्ये आम्हाला पहिलं उभं केलं होतं. नंतर एवढी गर्दी वाढली प्रचंड, त्या गर्दीचा मला व्हिडिओ पण करता नाही आला, एवढी गर्दी वाढली होती. आणि चढायला म्हणजे बोटीमध्ये परत रिटर्न जाण्यासाठी ती गर्दी होती. बोट कशा एक भरून येत होती, ती खाली होत होती आणि मग त्याच्यामध्ये लोक चढत होते परत जाणारे. आणि लिमिटेड लोक घेतात आहेत बोटमध्ये, जास्त लोक घेत नाही आहेत. जास्तीत जास्त 30 लोकांपर्यंतच असे घेतात आहेत माणसं. पण ती एवढा लॉट झाला नंतर खूप म्हणजे तिथे गर्दी आणि प्रचंड गोंधळ चालू झालेला. शेवटी आम्ही इतका तिथे वाद घातला, ह्यांनी पण एवढा वाद घातला. तिथे प्रशासनाची लोक होते, त्यांच्याबरोबर पण त्यांनी वाद घातला घातला आणि त्यांना सांगितले की आता तिकडून येणारे लोक थांबवा, पहिले इथून पाठवायचे, आता जाणारी गर्दी वाढलेली आहे तर तिकडचे स्टॉप करा आणि इकडून पाठवा. आणि मग प्रचंड गर्दी, म्हणजे आपण बोलू शकत नाही एवढी गर्दी होती तिथे. असं म्हणजे जर तुम्ही कोणी जाणारे असाल तर खरंच सांभाळून आणि सकाळी लवकरच निघा, लवकर किल्ला बघा आणि लवकर रिटर्न या, नाहीतर एवढे हाल होतात ना भरपूर. सीझन मध्ये तर भरपूरच होतात, खूप गर्दी असते, सगळीकडचं पब्लिक आलेलं असतं एकतर. आणि हे दिवस तर सहलीचे दिवस, सहलींचे तर भरपूर मुलं आलेली. सो असा हा माझा जंजिरा किल्ल्याचा शेवटचा अनुभव, शेवटी आम्ही निघतानाचा अनुभव असा.
तुला लागली.
आणि आता निघालोय आम्ही आता परत. सो खरंच खूप म्हणजे निघताना आमचे थोडे वांदे झाले, भरपूरच, थोडे नाही भरपूर वांदे झाले निघताना. आम्ही एका बोटमध्ये बसलो दोघ जण आणि आमची मुलं मागे राहिले, ते दुसऱ्या बोटने आले आणि ते उतरले पण दुसऱ्या बाजूला, आम्ही उतरलो दुसऱ्या बाजूला, असं झालं.
पाणी वरती आलं.
सो तुम्ही जाल तर जरा लवकरच जावा जंजिरा किल्ला बघायला.
सरू,
ओके ओके, बोला.
भरती आली बघ आता ना, भरती आहे. हे बघ पाणी बघ, मगाशी आपण आमच्या पाहिलं होतं.
हा, आता भरतीचा टाइम आहे बघ, पाणी वरती आले आता. असं ते भरतीचा टाइम असला तर आणखीन भीती वाटते जायला.
तर चला आता निघालोय आम्ही नांदगावच्या सिद्धिविनायक मंदिरात. ते पण जवळच आहे, ऑन the way आहे. एकच रूट पडतो, मुरुड आणि नांदगाव, म्हणजे सगळे बाजूबाजूलाच गाव आहे, जवळच मंदिर आहे आणि छान आहे. बोलतात ते आपल्या मुंबईचं जे सिद्धिविनायक मंदिर आहे त्याची ही छोटी प्रतिकृती आहे. तर त्या मंदिरात आता निघालोय आम्ही पाया पडायला. सो चला आमच्याबरोबर, तुम्हालाही मी दाखवते ते सिद्धिविनायक मंदिर.
Later that same evening.
आधी कुठल्या बीचवर आलोय?
चलेगा चलेगा चलेगा.
काशीद बीचवर आलो.
काशीद बीचवर आलोय आता आम्ही आणि आता चाललोय आम्ही बीचवर. जंजिरा मुरुडवरून निघालो आणि आता इकडे बीचवर आलोय. मध्ये सिद्धिविनायकचं मंदिर लागलेलं, तिथे दर्शन घेतलं आणि आता ह्या बीचवर आम्ही आलोय.
विघ्नेशने आम्हाला इतक्या सविस्तर रूटनी फिरवलं आहे ना की पहिल्यांदा त्याने आम्हाला मुरुड जंजिरा, त्याच्यानंतर नांदगावचा सिद्धिविनायक आणि आता काशीदचा बीच, हे सगळं एकाच रूटमध्ये पडतं. त्यामुळे आपला वेळ पण वाचतो आणि सगळे बीचेस पण बघून होतात. रस्त्याने जातानाच आम्हाला भरपूर बीचेस दिसले. त्याच्यानंतर रेवदंडाचा पण बीच आहे, पण तिकडे काही आम्ही गेलो नाही आहे. इकडे डायरेक्ट आम्ही काशीद बीचला आलो, कारण काशीद बीचला छान राईड्स पण होत्या आणि हे छान झोके वगैरे होते. म्हणजे हा बीच एकदम छान होता, फिरण्यासारखा, एन्जॉय करण्यासारखा बीच आहे. सो पहिलं म्हटलं की आपण ह्या बीचवरच जाऊयात, बघूयात कसं आहे कसं नाही ते. छान आहे बीच, मुंबईच्या बीचपेक्षा तर नक्कीच चांगला आहे आणि इथल्या राईड्स पण खूप चांगल्या आहेत, थोड्या महाग आहेत पण चांगल्या आहेत. तर ही बाईक राईड आहे आणि आधीला मी बोलले तू आणि जान्हवी दोघंजण मिळून करा. ही दिसते बाईक राईड पण त्या वाळूमधून ती स्लिप पण भरपूर होते, त्याच्यावर एक फिरण्याची मजाच वेगळी असते. माझी स्वतःची हौस होती की आधीनी ती बाईक राईड करावी, तो नकोच म्हणाला होता, तरी पण मी आधीला आणि जान्हवीला बोलले तुम्ही दोघं बसा. विघ्नेशला पण सांगितलं तर विघ्नेश बोलला नाही, मी काय आम्ही लहानपणापासून हेच सगळं केलं आहे त्याच्यामुळे नको म्हणाला तो. तर ह्या दोघांना म्हटलं तुम्ही बसा आणि तुम्ही राऊंड मारून या. तर आता निघालेत दोघंजणं.
पुढे जान्हवी उभी राहिली आहे आणि तिचे पप्पा उभे राहिले. आता कोणत्याच राईडमध्ये ते लोक बसत नाहीये, फक्त उभे राहिले. नाही येते, व्यवस्थित येतोय. हे बघ रे विघ्नेश, तिथून काळा दिसतोय का?
नाही, तुझा बरोबर दिसतोय.
मग मी गोरी गोरी आहे ना. <laughs> मी काय पाण्यात बिण्यात बाबा जात नाही, आपल्याला भीती वाटते पाण्यात जायची. ह्या लाटा बघा, हाय टाईड आहे, त्याच्यामुळे मी तर नाही पुढे जाते. बाकी पब्लिक मस्त एन्जॉय करते. तिकडे ड्रॅगन राईड आहे आणि हॉर्स राईड आहे तिकडे, हॉर्स राईड आहे तिकडे, हॉर्स राईड आहे, असे बाईक राईड्स आहेत. आणि ही कोणती बोट आहे आधी? या बोटीला काय म्हणतात? बनाना बोट.
ही बनाना राईड आहे, ही dragon ride आहे.
Banana ride, banana ride, dragon ride आहे.
ह्या राईडला काय बोलतात का? ही बंद आहे का तशी?
हा, आणि हॉर्स रायडिंग आहे छानपैकी. तर असा हा बीच आहे. ह्या बीचवर मी फक्त उभी राहून मजा घेते. मला पाण्यात जायला आवडत नाही, मी घाबरते. मी एक नंबरची भित्रट आहे पाण्यामध्ये जायला. पण मी थोडंसं पुढे जाते, जास्त नाही जाणार, थोडंसं. हे बघ, इकडे जान्हवी उभी आहे, ती आणि तिचे पप्पा एन्जॉय करतात आहे. मी नाही, मी अशी एवढीच बास.
अगदीच नाही असं नाही, पण थोडं गुडघ्या इतक्या पाण्यात जायला मला आवडतं, त्याच्या पुढे नाही बाबा. पण इकडे बघा सगळं पब्लिक बघा काय भारी एन्जॉय करते. लहान मुलांपासून सगळे अगदी आतपर्यंत जाऊन पाण्यात डुबक्या मारतात आहेत. ॲक्च्युली इकडचे बीचेस पण खूप सुंदर आहेत, छान आहेत. कसलाच असा वशाट वास नाही आहे बीचेसवर, छान आहे एकदम. आणि राईड्स पण खरंच खूप चांगल्या आहेत, थोड्या डेंजर आहेत पण चांगल्या आहेत. ते पुढे स्पीड बोट लावून मागे ह्या ड्रॅगन बोट, बनाना बोट अशा वेगळ्या वेगळ्या राईड्स आहेत. त्याच्यात बुलेट प्रूफ जॅकेट वगैरे घालून सगळेजण बसतात आणि छान फिरून येतात, समुद्राची फेरी करून येतात आहेत सगळेजण. पण मला तर बाबा भीती वाटते, त्याच्यामुळे मी काय नाही. आणि ही तर राईड फार डेंजर होती, कारण तेव्हा मी जी स्टार्ट होताना मी बघितली, लाटांबरोबर ते दोघंजण असे टनकन उडाले होते, ते बघूनच मी घाबरले. ड्रॅगन राईड पण छान आहे. ही अशी लाट आली की उंच उडते ना, तीच मला बघूनच भीती वाटते. पण लोकं बिंदास्त एन्जॉय करतात आहेत. लाईफ म्हणतात ना एन्जॉयमेंटसाठीच आहे असं. खूप बिंदासपणे लहान लेकरं पण एन्जॉय करतात आहेत, सगळी फॅमिली एन्जॉय करते.
पॅराशूट राईड आहे.
आम्ही फक्त, मी तरी निदान बघायची मजा घेते, मला नकोच आहे बाबा सगळ्या राईड्स, मला बघण्यातच खूप आनंद आहे. मी भली, माझे व्हिडिओ भले आणि माझे रील्स भले. सो ही बनाना राईड छान वाटतंय, पण बघा हा बीच किती सुंदर वाटतोय आणि असा सगळ्या पब्लिकनी भरलेला आहे. ज्यावेळेला सगळे टुरिस्ट वगैरे असतात त्यावेळेला आणखीन छान वाटतं.
हिने व्हिडिओ नीट नाही काढला, एवढी बाईक चालवली मी.
मी काढलाय, मी काढलाय भाई, भाई मैंने निकाला तेरा व्हिडिओ. आम्हाला लागली आता भूक, आता आम्ही इथं खायला चाललोय. स्नॅक्सच खाणार आहे कारण 5 वाजलेत आणि आज कोणच राईडवर बसायला तयार नाही ना आधी पण आणि जान्हवी पण. त्यांनी फक्त एकच बाईक राईड केली ना, ती बनाना राईड केली आहे ना ड्रॅगन राईड केली आहे ना पॅराशूट राईड केली. उद्या बोलतात करणार. तर आता आम्ही थोडा वेळ बीचची मजा घेणार, सनसेट बघणार आणि मग रूमवर जाणार. चला इकडे आम्ही खायला चाललोय.
ठीक आहे, मजा आली. आजची आमची ट्रिप भारी होती, आवडली आम्हाला तर खूप मजा आली.
आवडली मला तर ते जंजिरा किल्ला फार आवडला, जबरदस्त मज्जा आली, मस्त बीच खूप छान आहे, मस्त आहे, मज्जा.
हा, मला पण जंजिरा किल्ला आवडला. बीच पण इथले मुंबईपेक्षा खूप सुंदर आहेत, क्लीन आहेत, मजा आली आम्हाला तर.
आणि हा अजिबात असा मच्छी बिच्छीचा वास नाही, एकदम छान आहे, मस्त आहे.
हा, आणि उद्या तर आमच्यासोबत तुम्ही राईड्स पण बघा, आम्ही काय काय केल्या, फुल एन्जॉय.
मी तर सांगून पण झाले उद्या कोणते राईड करणार आहे. <laughs> माय गॉड, आमचा मेकअप बिकअप सगळा खराब झालाय. उद्या मस्त आम्ही नटून थटून येणार आहे बीचवर. हे बघा सोडे अलिबागला कशी दिले ताई?
हे सर्व पाहिजे.
कितीला? किती आहेत ते? कितीला ते?
ते पाऊण किलो आहे.
पाऊण किलो. कितीला पण?
1500 रुपये सांगितलं.
बाबो <laughs>
अरे बापरे,
कोलंबी सोडे आहेत ताई, ते मागच असणार ना.
एवढे महाग
बोला तुम्ही, पटलं तर देणार.
तुम्ही आता एवढे 1500 डायरेक्ट सांगितले तर काय?
ताई, आपण सोड कोलंबी घेतो 500 रुपये किलो, 400 रुपये किलो. ते सोडे किती निघतात? एवढे एवढे निघतात. मग एवढ्या सोड्या नाही ना, ही एवढी टब्बर कोलंबी लागते आम्हाला सोलायला.
1500 खूप झाले ताई. आता बोललं तरी किती बोलून बोलून बोलायचं.
बोला तुम्ही, राग नाही, तुम्ही किती पण बोला, बोला, राग नाही ताई,
<laughs>
एवढं महाग.
एवढे महाग नको ना.
बोला हो पण.
काय किती भारी. हा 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 हा, आई काय पण बीचवर येऊन हे सगळं असतं. एवढ्या जोरात नका देऊ. स्वर्ग सुख आहे, स्वर्ग सुख.
Order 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 order.
बघितलं, स्वर्ग सुख आहे, स्वर्ग सुख. जान्हवीची मॅगी आली आहे. जान्हवीनी स्टार्ट केलं खायला. जानू कशी आहे टेस्ट?
<laughs> हे बघ, सोडे नाही घेतले, सुकट घेतली, बारीक सुकट.
हा, मग मी पण मॅगी
आमचा पोह्यांचा नाश्ता आला, पोहे खातोय आम्ही.
1 2 2 3 4 5.
या बीचवर ना कांदे पोहे, भजी, मिसळ, वडा, हे बघ, हे बघ, आणि एक मॅगी, मसाला मॅगी, अंडा मॅगी, असलं सगळं काही मिळतंय. त्याच्यामुळे आम्ही पोहे घेतलेत. आता जास्त काय हेवी नको, कारण रात्री आम्हाला विघ्नेशनी जेवायला बोलवलंय घरी, त्याच्याकडे आम्ही जाणार आहे रात्री, तर आम्ही तिकडे जेवणार आहे. आणि आता सध्या फक्त लाईट नाश्ता. ही बघ माझे पोहे कशी खाते, तिची मॅगी देते का मला काय ग? सनसेटच्या वेळेचा हॉर्स रायडिंग मी आधीला सांगितलंय करायला, काय माहित करतोय की नाही. मला हवा होता त्याचा असा व्हिडिओ सनसेटच्या वेळेचा.
अरे थांब थांब, चालवायचं थांब.
काय झालं
त्याच्याकडे उडी बिडी पण नाही मारत असं. उठबीट बोललो की उठत बिटत नाही.
ते? इथं इथं नाही, इथं नाही, ते तिकडं.
मग फक्त चालव.
हा, किती किती बोलतोय?
ये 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 चेतक. 200.
मॅडम, तुम्हाला एकदा नाही ट्राय करायचं? आज प्रॅक्टिस करून घ्या, उद्या राईड करा.
नको, <laughs> फुकट फुकट
द्या, नका देऊ पैसे. तुमची इच्छा असेल तर द्या पैसे. होय मॅडम, आता विचार करूया.
नाही, नको.
हो, अहो, लेकराचं करणार आहोत मॅडम.
थांबा, माझ्या लेकराचा करू द्या.
हो मॅडम, लेकराचं होणार जो मेन गुरु पाहिजे ना पहिले.
हो हो, माझ्या नवरदेवाला विचारावं लागतं.
नवरदेव कुठे गेले तुमचे?
<laughs>
नवरदेवाने विचार करा बस.
ते हो हो, जरी विचार बस असं ऐकते का मॅडम तुम्हीच?
काय वादच नाही मॅडम.
हे बघ, सन दिसत नाही मला.
तुम्ही इकडे द्यावं मॅडम. तुम्ही सन
अरे आडवा घे राजा, आडवा घे.
आडवा घेऊ का? थांबा, व्हिडिओ करतो मी, फोटो काढायचे पाहिजे.
हा व्हिडिओ व्हिडिओ करायचा आहे. बाय. छान करतोय आधी हॉर्स रायडिंग मस्त, म्हणून त्याला मी बोलली कर, तुम्हाला बघायचं होतं. त्याने महाबळेश्वरला पण केलं होतं, पण तेव्हा मी नव्हती बघायला. आता माझ्या डोळ्यासमोर करतोय तर मला छान वाटतंय. झाली पण त्याची हॉर्स रायडिंग, छोटीशीच राईड होती ती, पण छान होतं. ठीक आहे, 200 रुपयात. आता काही सीझन आहे, पर्यटक भरपूर येतात सीझनमध्ये, त्यामुळे ते पण ह्याच दिवसात कमवणार आणि कधी कमवणार, आपण पण थोडं समजून घ्यायचं. तर झालं त्याचा हॉर्स रायडिंग. आता मला तर कुठल्या राईडची हौस नाही, माझे आपले दोन पायाची राईड्सच चांगली आहे. थोडं आपलं गुडघ्यापर्यंतच्या पाण्यात आतमध्ये गेले आणि म्हटलं चला स्लो मोशनचा व्हिडिओ करूया छानपैकी, मला रीलसाठी पण होईल. एवढी आपली राईड झाली, बास झालं. आणि मस्त एकमेकांच्या सानिध्यात पाण्यातून चालायला जी मजा येते ना मला, ती स्वर्गसुखासारखी आहे माझ्यासाठी तरी निदान.
हे मला म्हणतात तुझ्यातला लहानपणा, बचपना तेरा अभी तक गया नाही, कसा जाईल? मी जर म्हाताऱ्यासारखी राहिली तर त्यांना मूड येईल का माझ्याबरोबर फिरायला? नाही येणार ना. मग मला लहान राहणं खूप गरजेचं आहे. मी अशी अल्लडपणा करते, अवखळपणा करते, म्हणूनच त्यांना माझ्यात आणि मुलांमध्ये आणि सगळ्या गोष्टीत इंटरेस्ट आहे. नाहीतर ते पण म्हाताऱ्यासारखे एका जागी कोपऱ्यात बसून राहतील, मग काय त्या लाईफची मजा? काहीच नाही ना. आयुष्य जगायचं म्हटलं तर थोडा पोरकटपणा पाहिजेतच अंगामध्ये, त्याच्याशिवाय आयुष्य जगण्याला मजा नाही येत. उगाच नाही मग सगळे म्हणत, बघा बघा नवरा किती लाड पुरवतोय बायकोचे. ते यासाठीच पुरवतो कारण मी अजूनही त्याच्यासमोर पोरकट राहते. <laughs> Just part of life. आजही मला लहान मुलं जशी मजा करतात ना तशीच मजा करायला आवडते. एकदम टिपिकल मम्मी म्हणून मी माझ्या मुलांबरोबर कधीच राहत नाही आणि घरात अजिबात नाही, ह्यांच्याबरोबर पण नाही की टिपिकल मी बायको आहे म्हणून. मला आजही असं वाटतं की आम्ही दोघं कालच लग्न झालं, ह्याच्या आधी आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होतो आणि मी तसंच त्यांच्यासोबत राहते. तर आत्ताच मला खूप आनंद मिळतो. माझं तरी हे मत आहे.
चलो, काशीद बीच वर आम्ही बऱ्यापैकी एन्जॉय केलाय, खाल्लं पिल्लं, थोडी सुकट पण घेतली, ही सुकट घेतली थोडी.
पोर्टेबल घेतलेत ना? पोर्टेबल कुठे आहे का? ठीक आहे, सुकट भेटली फुकट.
हा, सोडे वगैरे सगळे आहेत, पण फक्त सुकट घेतली. आणि आता बाय बाय. आता आम्ही इथून निघालो.
निघता निघता जान्हवीसाठी एक ड्रेस घेतला, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा बीचवर जायचं आहे, तर तिला बीचवर घालायला ड्रेस नव्हता, त्यामुळे तिथेच घेतला एक ड्रेस तिला.
चलो.
आणि आता अशी मस्त बीचची मजा घेत निघालोय. हॉटेलवर पोचता पोचता एक तास तास जाणारच आहे आम्हाला. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टू बी कंटिन्यू. बघत राहा माझे व्लॉग, स्किप करू नका आणि एन्जॉय करा तुम्ही पण काशीद बीच, रेवदंडा बीच आणि उद्या कुठल्या बीचवर जाणार आहे तो एक बीच. Okay, bye bye.